रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. खूप सुंदर कविता एका बायकोसाठी. बायको जर नसेल तर राजवाडा पण सोना आहे. बायकोला नाव ठेवणे हा खरंच गंभीर गुन्हा आहे. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही. घरातलं कोणतं सुख बायकोशिवाय फुलत नाही. नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे काय? तुलनाच जर केली तर सांगा तुम्हाला येतं काय? स्वच्छ सुंदर पवित्र घर बायकोमुळेच असतं. नवरा नावाचं विचित्र माणूस तिलाच हसत बसतं. वय कमी असूनसुद्धा बायको समजदार असते. ती एक दिवस नसली तरी सर्वांची ताम तारांबळ होत असते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लागते. कुटुंबाच्या कल्याणासाठी दिवसरात्र धावते. चिडत असेल अधूनमधून सहनशीलता संपल्यावर तुम्हीच सांगा काय होणार चोवीस तास जुंपल्यावर. बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी नंबर एकवर बसू नका. धन्यवाद.